नाशिकमध्ये काँग्रेस पाठोपाठ शिवसेना मनसेलाही मोठा धक्का बसलाय. काँग्रेसचे दिग्गज माजी नगरसेवक गटनेते शाहू खैरे, शिवसेनेचे माजी महापौर विनायक पांडे, यतीन वाघ तसेच मनसेचे सरचिटणीस दिनकर अण्णा पाटील, माजी नगरसेविका लता काकू पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार नितीन भोसले यांनी ऐन निवडणुकीच्या तोंडावर भारतीय जनता पक्षात प्रवेश केलाय. वसंत स्मृती कार्यालय येथे सर्व उमेदवार आले असता आमदार देवयानी फरांदे समर्थकांनी यावेळी कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी करत या पक्ष प्रवेशाला जोरदार विरोध केलाय. तब्बल 4 तास रस्त्यावर दिग्गजांना मंत्री तसंच संकटमोचक गिरीश महाजन यांची वाट पाहावी लागली. मंत्री गिरीश महाजन यांचा कार्यालयात प्रवेश झाल्यानंतर माजी महापौर विनायक पांडे, यतीन वाघ, दिनकर अण्णा पाटील, नितीन भोसले या सर्वांचा पक्ष प्रवेश करण्यात आलाय. निवडणुकीच्या तोंडावर भारतीय जनता पक्षात दिग्गजांनी केलेल्या प्रवेशाने नाशिकमधील राजकीय वातावरण हे चांगलंच तापलंय. समर्थकांनी घोषणाबाजी केली तर भारतीय जनता पक्षाकडून इच्छुक म्हणून तयारी करत असलेल्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी या पक्ष प्रवेशावर नाराजी व्यक्त केली. नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीला अवघे काही दिवस शिल्लक राहिलेले असताना शिवसेना मनसेमधून प्रस्थ निर्माण केलेले दिग्गज नेत्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केलाय.
शिवसेना किंवा काँग्रेसमधून जे आज भाजपात प्रवेश होत आहे त्यावर काही पदाधिकारी कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. ताई, काय सांगाल, आज तुमच्या पक्षात खूप सारे प्रवेश होत आहे?
थोडं मागे ना.
हो सर, आहे बाय, निवडणूक आल्या की पक्षप्रवेश होत असतो, परंतु जे तळागाळातले कार्यकर्ते आहेत त्यांना जर आज या निवडणुकीमध्ये न्याय मिळणार असेल तर तो मिळाला पाहिजे. नवीन येणारे घ्या तुम्ही, परंतु ते जर सत्तेसाठी खुर्चीसाठी आणि येणार असेल आणि ज्यांनी आमच्या पक्षाच्या विरोधात काम केलं, आम्हाला नाही ठिकाणी अडवणूक केली, आमच्या प्रत्येक कामाला विरोध केला, असे लोक जर घेणार असेल तर त्याला आमचा पूर्ण विरोध आहे. देवयानी फरांदेंनी जो स्टँड घेतला आहे तो मला अतिशय आवडलेला आहे आणि त्याच्या पाठीशी मी उभी आहे. आणि अन्याय कार्यकर्त्यांना करू नका, हीच संधी आहे. आता माझं जर वय 69 असेल तर मी अजून किती दिवस काम करणार आहे? म्हणजे मी एक निष्ठा आहे म्हणून तुम्ही मला प्रत्येक वेळेस विरोध करणार का? मला योग्य न्याय मिळाला पाहिजे अशी मी आज मागणी करते.
खूप सारे पदाधिकारी आज या ठिकाणी आलेले आहेत. जर हा पक्षप्रवेश झाला तर पदाधिकाऱ्यांची काही भूमिका असेल का?
हो ना, जर पक्ष विरोधच करणार पदाधिकारी, बरोबर आहे, त्यांच्यावर अन्याय होऊ राहिला ना. आज त्यांना अपेक्षा आहे की आपण नगरसेवक होऊ आणि ते जर होणार नसेल तर ते त्यांना वाईट वाटणार आहे, साहजिकच आहे, ते विरोध करणारच.
हे जे पक्षप्रवेश आहे हे स्थानिक पातळीवर माहीत नसल्याच्याही चर्चा आहे, तर खरंच स्थानिक ठिकाणी
पक्षांनी तुम्हाला
नाही, असं काही नाही आहे.
माहिती झालेलं नाही का?
नाही, कार्यकर्त्यांना नाही माहीत, पदाधिकाऱ्यांना माहीत, नेत्यांना माहिती असेल.
काय यांनी शब्द दिला होता का या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये?
शब्द नाही, जॉईन नाही आहे. शब्द असं नाही.
Star 24 fast न्यूजसाठी विवेक पाटील, नाशिक.